एकी चरण क्षाळन, एकी त्या चरण संवाहन, एकी चंदन एकी दिव्य व्यंजन, बिडिया जाण एकी देती.
अरे त्या ठिकाणी एकामेकाला काय वस्तू चंदन देऊ लागले, नाना प्रकारचं आहे गुड्या बाजार. असं या भरद्वाजच्या आश्रमाचं वर्णन, साधू संतांची पूजा कशी करायची तशी आहे, त्यांचं वर्णन चाललेलं आहे बरं का. तरप्त झाले स्वर्गातून त्या अप्सरा ते आले होत्या, त्या म्हणल्या बाई आम्ही तर लई फिक्क पडलो का, असा आश्रम आहे बरं का. पुढं काय झालं पुढं बोला
सरा पुरुषासी बोलती, आम्ही न येऊ अयोध्ये प्रती, आजीची क्रमिलिया राती, जाऊ मारुत मारुती स्वर्गासी.
ऐका. आता त्या ठिकाणी ऋषीमुनीला म्हणू लागले, सांगू लागले वशिष्ठाला, आता परत आम्ही अयोध्येला जाणार नाही का? अरे आमचा जगाचा मालकच आम्हाला टाकून चालला म्हणजे चाललेला आहे, आम्हाला अयोध्येला जाऊन करायचं काय? असं या ठिकाणी चिंतन आहे. सगळं भरतच्या सैन्य त्या भरतला येऊ लागलं बाबा. बोला पुढं.
भरद्वाजाचे ज्ञान ज्ञाने आमचे येथे आगमन, दिवस उगवताची जाण, स्वर्ग गमन आम्हासी.
अरे भरद्वाजाचा आश्रम म्हणजे काय आम्हाला? हा आम्हाला वाटलं की स्वर्गालाच गेलो तर आम्हाला स्वर्गाच त्या ठिकाणी आहे. काय ते अयोध्येला जायचं, भरद्वाजच्या आश्रमामध्ये आम्ही सेवा करू, रामचिंतन करू बर का. तसं या ठिकाणी बाबा धारेश्वर मध्ये आज पहिला दिवस आहे, सातवा पैकी समजा सात दिवस हे आपल्याला रम्य ramayan खेळीमेळी का कुठे गेले सात दिवस असा पता झाला लागला नाही पाहिजे, असं गोड ramayan आहे बरं का. आणि त्या रामायणाची कथा इथपर्यंत आलेली आहे. आम्ही आता फक्त दोन ओव्या घेणार आहेत, वाचक भरपूर आलेले आहेत. या बाहेर बाहेर या सगळे भजनी मंडळी, असं चिंता म्हणजे रामायणाचार्य या बाहेर बोला पुढं.
जवळी असता अप्सरासी, श्रीराम भक्त उदास त्यासी, मुखी देखता भगवंतासी, स्त्री पुरुषासी अभाव.
आ अरे जवळच आहे ना, अरे जवळ असताना श्रीराम भक्त उदास असते बरं का, पण माणसं जवळ असते पण ओळखीत नाही. तर गेल्यावर म्हणते वा वा वा, अरे जवळच हिरा आहे, जवळ असताना माणसाला गेल्यावर किंमत असते बरं का. या हरी महाराज या. म्हणून या ठिकाणी ते रामभक्त आमच्या जवळ आलेले आहेत, राम आमचे पशी आहे, आता आम्हाला अयोध्येला नको, आम्हाला वाटतं की आम्ही स्वर्गातच आहेत. असं भरतध्वजा ऋषीनं आणि त्या साधू संतांची सेवा आणि ऋषीभजींची सेवा केलेली आहे. आपल्या पशी सुद्धा भरपूर साधू संत आलेले आहेत. बोला.
मुळी आत्मा.